कट्टर शिवसैनिक Atulrajebhavar यांनी नितेश राणे यांची खिल्ली उडवत त्यांच्यावर जहरी टीका केलेली आहे. नितेश राणे तू हिंदूंचा गब्बर नाही तर तू लहान पोरांचा खोडरबर आहेस असं बोलत त्यांनी एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. ते नक्की काय म्हणाले आहेत तो संपूर्ण व्हिडिओ आपण बघूया.
कोंबडी चोर दीड फुट्या नित्या राणे हा हिंदू आणि मुसलमानामध्ये भांडणं लावायचं काम करतो आणि त्याला देवेंद्र फडणवीस पुढं करण्याचं काम करतोय हे सिद्ध झालेलं आहे. उघड उघड मुसलमानांना मस्जिदमध्ये घुसून मारण्याची भाषा करणारा हा नित्या राणे याला महाराष्ट्रामध्ये आता दंगली घडवायचे. एक भाऊ पोलिसांच्या अंगावर जातो, पोलिसांची आई बहीण काढतो, बाप पोलिसांची आई बहीण काढतो, बाप म्हणतो की एकेकाला घराच्या बाहेर काढून रात्रभर खलास करीन अशी भाषा करतो. हा नित्या राणे मुस्लिमांना शिव्या देतो, मस्जिदमध्ये घुसून एकेकाला मारतो अशी भाषा करतो. आणि हा नित्या राणे स्वतःला समजतो काय? म्हणे मी हिंदूचा गब्बर आहे. अरे तू गब्बर नाही, एक लहान पोराचा खोड रबर आहे. नित्या राणे तू खोड रबर आहे, खोड रबर, एवढा आहे एवढा, तुझी लायकी नाही हिंदूंना हिंदूंचा गब्बर म्हणण्याची. तुझे अनेक फोटो मी दाखवू शकतो या सोशल मीडियावर. तू कसं मुस्लिमांच्या टोप्या घालून मुसलमानांसमोर मुसलमानाच्या पाया पडत होता आणि आज मुसलमानांना शिवाय देतो. म्हणजे तुला या येणाऱ्या निवडणुकीमध्ये हिंदू मुसलमान वाद लावायचा आहे, पण या महाराष्ट्रातील हिंदू आणि मुसलमान कधी वाद होणार नाही.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नितेश राणे यांच्यावर Atulrajebhavar यांनी केलेली टीका योग्य आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.